Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप आक्रमक. दुर्गामाता दौड मार्गावर मांस टाकणाऱ्यांवर कारवाईची मागणी. अहिल्यानगर शहरातील तणावग्रस्त वातावरणात आमदार संग्राम जगताप यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सोमवारी दुर्गामाता दौड स्वागतादरम्यान रांगोळीतून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याने निर्माण झालेल्या वादानंतर आता नव्या घटनेनं खळबळ उडाली आहे. आज सोमवारी सकाळी दुर्गामाता दौड मार्गावरील बॉम्बे बेकरी परिसरात मांसाचे तुकडे व हाडे टाकण्यात आले. या प्रकारामुळे हिंदू समाजामध्ये संतापाची लाट उसळली. घटनेची माहिती कळताच आमदार संग्राम जगताप यांनी हिंदुत्ववादी पदाधिकाऱ्यांसह कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली. या कृत्याला जबाबदार असलेल्या समाजकंटकांवर तत्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आमदार जगताप यांनी पोलीस प्रशासनाकडे केली. धार्मिक तणाव पसरवणाऱ्यांना अजिबात थारा देणार नाही, शांतता भंग करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे असा इशारा त्यांनी दिला. दरम्यान सोमवारी सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याबाहेरच एका हिंदू तरुणावर हल्ला करण्यात आला. या घटनेचीही आमदार जगताप यांनी गंभीर दखल घेतली. हल्लेखोरांवर तातडीने कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली.
स्टेशनच्या बाहेरच मारणार, पोलीस स्टेशन भिंतीपाशीच मारणार. आता काय कारण, त्याचा काही नगरचा संबंध नाही, काही नाही, त्याची घटना काही नाही, ती आला वेगळ्या कामानिमित्तानं त्याला मारहाण केली. आता आम्ही कुठल्या पैशातून रास्ता रोको झाला, दहा मिनिटात रास्ता रोको संपला, तिथं शंभर नाही दोनशे मुसलमान आले असते, एक माणूस सुद्धा आमच्या त्याला कोणाला काय म्हणणार नाही ना. टोप्या घालून आले, दाढ्या करून आले, पण तुम्ही जर एक गन लावलेला पोरा जर बघून त्याला जर गर्दीमध्ये मारत असतील ते बरोबर नाही. आता कुठल्याही ठिकाणी हिंदू मोर्चा होते, हिंदू सभा होतात, तर तिथं आजूबाजूला मुसलमान दुकान असतात, आमच्या एक सुद्धा माणूस त्याला कधी काय म्हणत नाही ना. म्हणजे याला पोलिसांनी थोडं, पोलीस फक्त एकतर्फेच चालले असं आम्हाला ते जाणवतं. आता पोलीस स्टेशनच्या भिंती जर याला भिंतीच्या बाहेर मारते म्हणजे त्याचं ते दादागिरी झाली ती.
साहेब, ते टपऱ्यावर सगळे हत्यार विकतात ते. बाहेरचे लोक आहेत ना, फक्त नावाला कुलपाचे दुकान आहेत आणि आतमध्ये सगळं तुम्ही चेकिंग केलं तर आणून देते.
आणून देतात, आणून आपण येताना त्यांना सांगावं लागतं तिथं, मग ते घेऊन येते.
चाकू, फायटर हे सगळ्या वस्तू त्यांच्याकडे आहेत.
तुम्ही करा, कोणी टाकला हा भाग वेगळा आहे, पण आमच्या त्याच्यामध्ये
आता हा प्रकार दरवर्षी होत असतो मटणाचा, पण आम्ही काय दुर्लक्ष करतो. पण आजच्या झालेल्या प्रकरणात त्यांनी लगेच उचलून धरलं, त्याच्यामुळे आम्हाला बी गुन्हा दाखल करावं लागेल त्यांचा.
हा बंदोबस्त आपण देतो, दररोज सेपरेट बंदोबस्त राहतो त्याचा.
नाही साहेब, बंदोबस्त नसतो आपला.
सिव्हिल ड्रेसवर असतो बंदोबस्त आणि माझ्याकडे बंदोबस्तची ऑर्डर आहे.
हा, पण तुमचे जर लोक पुढे असते ना तर हा घटना नसती घडली.
ठीक
आमचं फक्त ते हे दाखल तुम्ही थोडं.
आता पुढं कोण काय करतं आम्हाला तुम्ही माहित नसतं. स्वा- स्वागताच्या वेळेस पुढं कोण काय करतं, आता पहाटेपासूनच सगळ्यांची तयारी चालू असते.
ठीक आहे, मी ते व्हेरीफाय करतो. आपलं फुटेज वगैरे सगळं.
नाही, फुटेज आता तुम्हाला दाखवलंच नाही ना तुम्ही आता ते हे करून
नाही नाही, सीसीटीव्ही फुटेजमध्ये आणखी येईल ना की कोणी टाकतं वगैरे त्या अशा पद्धतीने.
ते मग पण आता आता तुम्ही याच्या निनावी नाव
उद्या अज्ञाताच्या विरोधात गुन्हा दाखल करून घ्या असं.
निनावी आपलं
निनावी गुन्हा नंतर तपासात तुम्ही निष्पन्न करून त्यांना हे करा,
हा, तपासात निष्पन्न होईल ना ते कोण होतं काय होतं.
तुम्ही नंतर करा, निना आमचं निनावी दाखल करून घ्या.
दाखल करून घ्या. हा.
तुम्ही तपास निष्पन्न करा कोणी टाकलं काय टाकलं. म्हणजे ते एफ I R सांगितलं म्हणजे ते दाखल करून टाकतील ना.
संपलं.
ते तुम्ही हे बोर्ड काढण्याकरता त्या दिवशी पोलिसांचे लोक आलते, महापालिकेचे लोक आलते, पण ते काय काढले नाही.
मी बोललो डॉक्टर साहेबांना.
ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.